आज 1 मे महाराष्ट्र दिन, तसेच महाराष्ट्रामध्ये कामगार दिनसुद्धा साजरा केला जातो. या महाराष्ट्र दिनानिमित्त विद्यालयामध्ये उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब थोरात दादा, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष विजयसिंह थोरात, त्याचबरोबर संस्थेचे सचिव शंकरराव थोरात दादा, त्याचबरोबर ज्येष्ठ संचालक माननीय सुरेश थोरात तात्या, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. आता महाराष्ट्र दिन का साजरा करतात? तर 1960च्या अगोदर महाराष्ट्र हा संयुक्त मुंबई म्हणून ओळखला जात होता आणि या महाराष्ट्रामध्ये चार प्रकारच्या भाषा बोलल्या जात होत्या. त्याच्यामध्ये मराठी, कोकणी, गुजराती आणि कच्छ. कालांतरानं मोरारजी देसाई ज्या वेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला भाषावार प्रांताची निर्मिती झाली आणि त्या त्या राज्यामध्ये ती भाषा बोलणाऱ्या लोकांचा एक वेगळा प्रांत निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात आंदोलन निर्माण झालं आणि त्यानुसार त्यावेळेला आंदोलनातून पूर्णपणे महाराष्ट्राची निर्मिती 1960मध्ये झाली. गुजरात आणि कच्छ ही भाषा बोलणारी गुजरात राज्य झालं आणि मराठी आणि कोकणी भाषा बोलणारी राज्य म्हणून महाराष्ट्र म्हणून निर्माण झालं. मग अशा पद्धतीनं 1960पासून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र दिन आपण साजरा करतो. दुसरा आहे कामगार दिन. कामगार दिन नारायण मेघाजी लोखंडे, कामगार जनक यांच्या माध्यमातून ही चळवळ ही सुरू झाली, जेणेकरून भारतामध्ये ज्या वेळेला कामगारांच्यावरती अन्याय आणि अत्याचार मोठ्या प्रमाणात होत होता, जे कामगार 14 ते 15 तास काम करत होते त्या सर्व कामगारांना 8 तास काम मिळावं, आठवड्यातून एक सुट्टी मिळावी या दृष्टिकोनातून नारायण मेघाजी लोखंडे यांनी चळवळ निर्माण केली आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कामगार दिन हा साजरा केला जातो. या कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहणासाठी खाली यायचं आहे. माननीय प्राचार्य श्री गुरव सर यांच्या हस्ते या ध्वजारोहणाचा समारंभ पार पडणार आहे.
परेड विश्राम. आराम से. परेड सावधान. एक साथ राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे. सलामी.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
संविधान सुरू कर.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.
भारत माता की जय! भारत माता की जय! महाराष्ट्र दिनाचा विजय असो! महाराष्ट्र दिनाचा विजय असो! कामगार दिनाचा विजय असो! कामगार दिनाचा विजय असो! विश्राम.